नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सहकारात सदैव डॉक्टर तानाजीराव चोरगे सरांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहीन, नामदार डॉक्टर उदयजी सामंत यांची ग्वाही. दापोली नगरपंचायतीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 5 नगरसेवक शिंदे शिवसेनेत होणार दाखल. मिऱ्या किनाऱ्यावर अडकून पडलेले बसरा स्टार जहाज तब्बल 5 वर्षानंतर काढण्याच्या हालचाली सुरू. आणि भक्तिभूषण दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांच्या पुण्यतिथीनिमित्त पतित पावन मंदिर येथे होणार सहभोजन आणि सहभजनाचा कार्यक्रम. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्हा सहकारी बँकेने संपूर्ण महाराष्ट्रात एक नावाजलेली जिल्हा बँक म्हणून नाव कमवलेलं आहे. तसंच रत्नागिरी जिल्हा बँकेने आपल्या ग्राहकांकरता आधुनिक बँकिंग सेवा सुविधा उपलब्ध करून देऊन बँकेची प्रगती साधण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. म्हणूनच आज रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं नाव महाराष्ट्रातील अग्रगण्य जिल्हा बँकेमध्ये घेतलं जात असल्याचं मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
आणि बँकेच्या बाबतीमध्ये आता ही बँक मला असं वाटतं की राज्य स्तरावर मानांकन, देश पातळीवर मानांकन, त्याच्यापेक्षा जागतिक पातळीवर रत्नागिरी जिल्हा बँकेचं नाव झालं याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना. तर आताच सर मला सांगत होते की 30% डिव्हिडंड देणारी जगातली पहिली बँक जर कुठची असेल तर ती माझी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. त्याबद्दल मला खरोखरच आपल्या सगळ्यांबद्दल अभिमान आहे. आणि मी एक पथ्य पाळलेलं आहे, चोरगे सर ते जाहीरपणानं सांगतील की चोरगे सर ज्या दिवशी या बँकेचे अध्यक्ष झाले त्या दिवसापासून कर्जामध्ये कपात करा, व्याजामध्ये सूट द्या असा एकही फोन मी चोरगे सरांना केला नाही. कारण फोन करून फुकट घालवण्यापेक्षा न सांगितलेलं बरं, कारण ते बँकेच्या हितासाठी आहे. आणि चोरगे सरांनी जे निर्णय घेतले, मी अभिमानानं सांगतो की चोरगे सरांनी जे निर्णय घेतले त्याचमुळे ही बँक जागतिक पातळीवर नाव लौकिक कमवू शकली.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे, उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, बँकेचे सर्व संचालक, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय चव्हाण तसंच बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांनी केलं.
मी आदरणीय उदयजींना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी आलात. ही बँक तुमची आहे, तुम्ही या बँकेचं चढ उतार पाहिलेलं आहे. पण एवढं मात्र नक्की सांगितलं, आदरणीय डॉक्टर चोरगे सरांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही बँक आज महाराष्ट्रामध्ये यांनी नाव कमवलेलं आहे. आणि असंच आदरणीय चोरगे सरांच्या नेतृत्वाखाली ही अशीच उत्तुंग भरारी ही बँक घेते. मला अपेक्षा आहे की आपण या आपल्या शुभेच्छा, आपले सहकार्य या बँकेच्या पाठीशी कायम राहील. सामंत साहेब, या बँकेच्या ठेवी साधारण 2700 कोटी आहेत, कर्ज साधारण 2100 कोटीच्या दरम्यान आहे आणि बँकेची आर्थिक उलाढाल साधारण आता 5000 कोटी इकडे आम्ही वाटचाल करतोय. अतिशय शिस्तीने आदरणीय चोरगे सरांच्या नेतृत्वाखाली बोर्ड निर्णय घेते, जनहिताचे निर्णय घेते. मला सांगायला अभिमान वाटेल की अशा या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना बँकेकडे कोण वाकड्या नजरेने बोट दाखवल असं काम आमच्याकडून कधी होत नाही, यापुढे होणार नाही, एवढं खात्री या ठिकाणी आपल्याला देतो.
रत्नागिरी जिल्हा बँकेने केलेल्या सत्काराप्रसंगी बोलताना नामदार डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी जिल्हा बँकेचं काम कौतुकास्पद असून डॉक्टर चोरगे सरांनी बँक शून्यातून उभी केली असून त्यांच्या नेतृत्वाखाली बँकेने भरारी घेतली असल्याचं सांगत आपली जिल्हा बँक संपूर्ण महाराष्ट्रात एक रोल मॉडेल म्हणून काम करते. यापुढेही डॉक्टर तानाजीराव चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली बँकेची दैदिप्यमान वाटचाल सुरू राहील याबाबत माझ्या मनात कोणतीच शंका नसून बँकेला मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन सदैव बँकेच्या पाठीशी उभा राहीन अशी ग्वाही देतो, असं प्रतिपादन नामदार डॉक्टर उदय सामंत यांनी केलं.
मी अनेक वेळा काही माझं जर बँकेमधलं काम असेल तर जाधव साहेबांना सांगतो, कधी कधी गजा पाटलांना सांगतो, कधी कधी रामभाऊंना सांगतो. पण काम सांगितल्यानंतर ते मला पहिलं सांगतात की आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही चोरगे सरांना सांगा. मला असं वाटतं की हा आदर जो आहे हा अतिशय महत्वाचा आहे. अनेक बँका मी आता महाराष्ट्रामध्ये बघतो, म्हणजे ज्या जिल्ह्यातनं मी आता आलो त्या जिल्ह्यातल्या बँकेची परिस्थिती काय आहे हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक जिल्हा बँक त्या वैयक्तिक पातळीवर काही लोक हाताळतात आणि म्हणून त्याची प्रचिती ती बँक बंद पडण्यामध्ये येते किंवा NPA होण्यामध्ये होते. पण रत्नागिरी जिल्हा बँक ही अशी एक जिल्हा बँक आहे की ज्याचा आदर्श नॅशनलाइज बँकेनं सुद्धा घेतला पाहिजे. पण सर, मला आपल्याला एक विनंती करायची आहे की ज्या विभागाचा मी मंत्री आहे, उद्योग विभागाचा, त्या उद्योग विभागामार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना, क्रांतिकारी योजना राबवली जाते. 5 वर्षाचा जर आलेख आपण बघितलं तर मागच्या 3 वर्षामध्ये 3 वर्षाचे मिळून आम्ही फक्त 7,000 उद्योजक बनवण्यामध्ये यशस्वी झालो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी जेव्हा राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि विशेषतः माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला सांगितले की या योजनेमध्ये फार मोठं युवकांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं पोटेन्शियल आहे. आम्ही ती चळवळ म्हणून राबवली आणि मला सांगताना आनंद होतोय की 3 वर्षामध्ये 7,000, आम्ही 2 वर्षामध्ये 32,000 युवक आणि युवती स्वतःच्या पायावर उभं करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये निर्माण केले.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली नगरपंचायतीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडली आहे. दापोली पंचायतमधील 5 नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन केला आहे. या पाचही नगरसेवकांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीतून शिवसेना उबाठा गटात प्रवेश केला होता आणि आता विकास कामांसाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी विलास शिगवण आणि माझे सहकारी 4 नगरसेवक असे आम्ही एकूण 5 जण. पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आम्ही राष्ट्रवादी या चिन्हावर निवडून आलेले 7 जण होतो, 8 जण. त्यातल्या 7 जणांनी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात ह्या विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी प्रवेश केला. तर त्याचं कारण असं होतं की त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात असून आता ही सत्ता येईल UBTची असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं आणि विकास तर ठप्प होता दापोलीचा. तर त्या दृष्टीने आम्ही ते डोळ्यासमोर ठेवून निव्वळ आमची कामं वार्डातली व्हावीत यासाठी आम्ही UBTमध्ये प्रवेश केला. परंतु त्यानंतर जे विधानसभेचे निकाल लागले त्या निकालात पूर्णपणे UBTचा पराभव झाला. त्यामुळं आमची परत पूर्णपणे निराशा झाली आणि जी कामं त्याच वेळेला नामदार योगेश दादा कदम यांच्या मार्फत दापोली तालुक्यात आणि शहरातही जिथे दादांचे जे नगरसेवक होते त्यांच्या वार्डात जी कामं होत होती ते आम्ही पाहत होतो. आणि अक्षरशः माझ्या वार्डात 30 मीटरचा साधा पेवर ब्लॉकचा रस्ताही मी करू शकलो नाही 3 वर्षात, अशी परिस्थिती होती. अशा वेळेला जर, आणि आता तर दादा मंत्री झाले, तर मी बघत होतो की इतके सगळीकडे कामं चालू आहेत, परंतु आमचे वार्ड जे अक्षरशः ओस पडल्यासारखे राहिले होते. तर त्याच्यात चांगला विकास व्हावा, त्याच्यातले जे कामं आहेत ज्यासाठी आम्ही निवडून आलोय ती कामं लोकांची व्हावीत म्हणून निव्वळ आम्ही 5 जणांनी हा निर्णय घेतला की आता 2 वर्ष उरलेत, 3 वर्ष तर संपलेले आहेत, अजूनही पुढची 2 वर्ष अशीच घालवायची का? तर त्यापेक्षा आपण आपल्या पुढचा विचार करून, आपल्या वार्डांचा विचार करून, आपल्या शहराचा विचार करून, शहराचा जो दादा विकास करतायत त्याच्यात आपलाही सहभाग व्हावा किंवा आपल्या काही डोक्यातल्या कल्पना असतील शहराच्या बाबतीत त्या दादांकडे बोलून त्याचाही निपटारा करायचा आणि बरीचशी कामं जी प्रलंबित आहेत ती पूर्ण करावी म्हणून निव्वळ आम्ही हा विचार केला आणि आज आम्ही गट स्थापन केलेला आहे. आणि उद्या दादांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाला आम्ही त्यांना एक चांगल्या प्रकारचं बक्षीस द्यायचं आणि उद्या आम्ही प्रवेश करायचा असं ठरवलेलं आहे.
यामध्ये विलास शिगवण, अनवर रखांगे, मेहबूब तळघरकर, संतोष कलकुटके आणि अश्विनी लांजेकर या 5 नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन करून शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून जिल्हा प्रशासनाला तसं पत्र दिलं आहे. तर राज्यमंत्री योगेश कदम यांच्या वाढदिवसाच्या दिवशी या 5 नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. रत्नागिरी शहरातील मिऱ्या किनाऱ्यावर निसर्ग चक्रीवादळामुळे अडकून पडलेलं बसरा स्टार जहाज काढण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तब्बल 5 वर्षानंतर हे जहाज काढण्यात येणार असून सुमारे 35 कोटींचं हे जहाज 2 कोटींमध्ये भंगारात काढलं जाणार आहे.
MM shipping corporation कंपनीचे आतिफ सोलकर हे सीमाशुल्क मेरीटाईम बोर्डशी याबाबत पत्रव्यवहार करत आहेत. 500 मेट्रिक टन वजनाचं हे जहाज 15 दिवसात परवानगी मिळाल्यानंतर भंगारात काढलं जाणार आहे. बसरा स्टार जहाजामुळे मिऱ्या धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचं काम रखडलं आहे. त्यामुळे पतन विभागाने याबाबत मेरीटाईम बोर्ड आणि कस्टम विभागाला जहाज काढण्याबाबत पत्रव्यवहार केला आहे. त्याला मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या आढावा बैठकीत अधिक चालना मिळाली. त्यामुळे हे जहाज काढण्याच्या कामाला गती मिळाली आहे. दुबईहून हे जहाज मालदीवला जात असताना 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडल्याने मिऱ्या किनारी अडकून पडलं होतं. या जहाजामध्ये 13 क्रूझर होते. मेरीटाईम बोर्ड, पोलीस, तटरक्षक दल आदींच्या मदतीने रेस्क्यू करून 13 जणांचा जीव वाचवण्यात यंत्रणेला यश आलं. हे जहाज काढण्याबाबत दुबई येथील जहाज मालकाशी संपर्क झाला असून त्यांनी 40 लाखांची कस्टम ड्युटी भरल्यानंतर ते भंगारात काढण्याबाबतची प्रक्रिया सुरू होणार आहे. कन्सल्टंट कंपनीने तसा पत्रव्यवहार सुरू केला आहे. केंद्र शासनाची भंगारात काढण्याबाबतची परवानगी मिळाल्यानंतर कस्टम विभाग या जहाजाचं मूल्यांकन करेल. मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी याला दुजोरा दिला. भक्तिभूषण दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांच्या पुण्यतिथीनिमित्त 24 फेब्रुवारीला सहभोजन आणि सहभजनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 78 वर्ष बंद असलेली ही परंपरा रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाने 2022ला पुन्हा सुरू केली असून या निमित्ताने भागोजी शेठ कीर यांच्या नावे 4 प्रतिभावंतांना पुरस्कार देण्यात येणार आहेत, अशी माहिती रत्नागिरी भंडारी समाज संघाचे तालुका अध्यक्ष राजीव कीर यांनी दिली आहे.
यांची 81वी पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत. 24 फेब्रुवारी 1931 साली स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये वि. दा. सावरकर स्वखर्चाने उभारलेल्या पतित पावन मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम आणि त्यावेळी जवळजवळ 4000 लोकांची पंगत भोजनावळ या ठिकाणी घडली होती. ज्यांना मंदिरामध्ये प्रवेश नव्हता अशा अस्पृश्य बांधवांच्या हस्ते मूर्तीपूजन.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी कार्यवाह चंद्रहास विलणकर, राजेंद्र विलणकर, सहखजिनदार विजय बिरजे, दिलीप भाटकर, प्रभाकर कासेकर, सुहास धामणसकर आदी उपस्थित होते. रत्नागिरी येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभार यात्रा मेळावा नुकताच संपन्न झाला. या आभार यात्रा मेळाव्याला जिल्ह्यातील हजारो शिवसैनिकांनी उपस्थिती लावली होती. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फिल्मी डायलॉगबाजी करत विरोधकांवर जोरदार टीका केली. पाहूया ते काय म्हणाले.
हा पक्ष कार्यकर्त्यांचा. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. हा असा पक्ष आहे. म्हणायचे कोण एकनाथ शिंदे, who is Eknath Shinde, who is Ramdas Kadam. आम्ही दाखवलं आम्ही कोण आहोत ते. आम्हाला हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करणारे, न्याय देणारे लोक आहोत. आणि म्हणून इथं दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका. इथं दाढीवाल्यांची मेजॉरिटी जास्ती दिसते. खऱ्या अर्थाने ज्या पक्षाच्या विचारांनाच वाळवी लागली आहे तिथं कसा राहील राजन साळवी? तो याला शिवसेनेमध्ये आले. आम्ही आता आमचे लोक घेतले तर आम्ही डोकी फोडू. अरे डोकी फोडायला कोण आहे तिकडे? हातात मनगटात ताकद लागते, जोश लागतो. मला आठवतं शोलेमधला डायलॉग असरानीचा, बोले इधर आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. रामदास भाई पीछे देखेगा तो कोई नहीं है. होती दाढी म्हणून उद्ध्वस्त झाली तुमची महाराष्ट्र विरोधी आघाडी आणि सुरू झाली विकासाची गाडी. हे या दाढीने तुम्हाला 2.5 वर्षापूर्वी दाखवले. कशाला माझ्या नादाला लागता? मी कोणाच्या नादाला लागत नाही. आणि कोकणचा कॅलिफोर्निया नाही तर उलट कॅलिफोर्नियाला कोकणासारखं व्हावंसं वाटलं पाहिजे, असं काम आपल्याला पुढे भविष्यात करायचं आहे. सांगतो, कुणाची लाईन कापून तुम्ही मोठे होऊ शकत नाही. तुम्ही तुमची लाईन मोठी करा ना, काम करा ना. तुम्ही एकनाथ शिंदेची लाईन कापून तुम्हाला मोठं होता येणार नाही. तुम्हाला त्याच्या बाजूला मोठं काम उभं करायला लागेल, मोठी लाईन उभी करायला लागेल. कारण हा एकनाथ शिंदे दरबारी राजकारण करत नाही, फील्डवर उतरून काम करणार आहे एकनाथ शिंदे आहे. आणि हम जहां खड़े होते वहीं से लाईन शुरू हो जाती है. कुठली लाईन? ही जनसेवेची लाईन, जनसेवेची, जनता जनार्दनाच्या सेवेची रांग. जिथं जातो तिथे लोक भेटतात. का? ऐकणार आहे, बोलणार आहे, प्रश्न समजून घेणार आहे.
म्हणून लोक येतात आणि म्हणून त्यांचा अजेंडा आहे राजनीती, आमचा अजेंडा आहे विकास नीती. त्यांचा अजेंडा आहे करप्शन फर्स्ट, आपला आहे नेशन फर्स्ट. त्यांचा परिवारवाद आहे, आपला महाराष्ट्रवाद आहे. त्यांचं फेक नरेटिव्ह आहे, आमचं काम पॉझिटिव्ह आहे. या दिशेने आम्ही जातोय आणि म्हणूनच लोकांनी भरभरून मतदान केलंय.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सहकारात सदैव डॉक्टर तानाजीराव चोरगे सरांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहीन, नामदार डॉक्टर उदयजी सामंत यांची ग्वाही. दापोली नगरपंचायतीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 5 नगरसेवक शिंदे शिवसेनेत होणार दाखल. मिऱ्या किनाऱ्यावर अडकून पडलेले बसरा स्टार जहाज तब्बल 5 वर्षानंतर काढण्याच्या हालचाली सुरू. आणि भक्तिभूषण दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांच्या पुण्यतिथीनिमित्त पतित पावन मंदिर येथे होणार सहभोजन आणि सहभजनाचा कार्यक्रम. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.